Ketaki चितळेनं पवारांसंदर्भात केलेली पोस्ट, त्यामुळे तिला झालेली अटक, तिच्यावर झालेली शाईफेक या सगळ्यांची सध्या राज्यभर चर्चा सुरू आहे. त्यात तिला झालेल्या epilepsy या आजाराची सुद्धा चर्चा सुरू आहे.
शरद पवारांवरच्या या पोस्टनं वातावरण तापलं. याआधीही तिने वादग्रस्त पोस्ट केलेल्या होत्या. यावेळी मात्र पवारांची पोस्ट तिला भोवली, तिच्या विरोधात तक्रार झाली आणि तिला ठाणे पोलिसांनी अटक केली. दरम्यान कळंबोलीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला विंगनं तिच्यावर शाईफेक केली, अंडीही फेकून मारण्यात आली. कोर्टात हजर केलं असता तिला अठरा मे पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे.
ते विचार मांडत असताना विकृतपणे हीन पातळीवर जाऊन जर कोण विचार मांडत असेल तर तसा अधिकार लोकशाहीने दिलेला नाही. त्यामुळे त्यांनी समाज माध्यमांमध्ये केतकी चितळेने जरूर त्यांची मत मांडावी, पण ज्या विकृत भाषेमध्ये तिने मतं मांडलेत त्याचा राष्ट्रवादीचा महाराष्ट्रातला प्रत्येक कार्यकर्ता हा विरोध आणि विरोधच करणार.
या घडामोडींदरम्यान एपिलेप्सीची चर्चा किंवा उल्लेख झाला नसला तरी सोशल मीडियावर केतकीला झालेल्या epilepsy म्हणजेच अपस्मार या आजाराची चर्चा सुरू झाली आहे. जाणून घेऊया या आजाराविषयी. Epilepsy म्हणजेच अपस्मार, वारंवार फीट येणे, मिरगी, फेफरे, आकडी येणे. हा आजार नाही, व्यंग आहे. हा मानसिक आजार नाही, मेंदूचा मज्जासंस्थेचा आजार आहे. एकूण लोकसंख्येच्या एक टक्के लोकांना होतो. कारण मेंदूमध्ये गाठ, ट्यूमर्स, जन्माच्या वेळी मेंदूला इजा होणे. वेळीच अचूक निदान आवश्यक आहे. औषधांनी रुग्ण बरा होतो, पण तो बरा नाही झाला तर शस्त्रक्रिया करावी लागते. आजारामुळे खेळणं, पोहणं, वाहन चालवणं यावर मर्यादा येतात. केतकी या आजारातून बरं होण्याकरता उपचार घेतेय, पण हा आजार असलेल्यांना समाजातून वेगळी वागणूक मिळते. अनेकदा त्यांना वेडच ठरवलं जातं. केतकीला या आजारामुळेच सिरियलमधून काढून टाकण्यात आलं असा आरोप तिने केला होता. केतकी सोशल मीडियावर बऱ्यापैकी सक्रिय आहे. तिच्या फेसबुकवर ती पोस्ट करत असते. त्याचवेळी ती तिच्या यूट्यूब चॅनलवर epilepsy संदर्भात जनजागृती करणारे, या आजाराशी कसं झुंजायचं याविषयीचे व्हिडिओ टाकत असते.
तुम्ही एकटे नाही आहात यात.
Epilepsy हा एक आजार नाही आहे, हा एक व्यंग आहे. त्याला मिरगी असं म्हटलं जातं. हा अख्खा पार्ट माझा अफेक्टेड आहे. मी कामच करू शकत नाही. एनिवे माहिती नसतं आपण काय करतोय. जास्त हानी होऊ शकते तुम्हाला.
केतकीला epilepsy झालाय ही गोष्ट आणि तिने केलेल्या पोस्ट याची सांगड घालून तिच्यावर टीका करणं चूक आहे. तिच्या पोस्टबाबत न्यायव्यवस्था योग्य ती कारवाई करेलच, पण जशी आपण आपल्या आजाराची काळजी घेतो तशीच वादग्रस्त पोस्ट करतानाही प्रत्येकानं काळजी घ्यायला हवी. Bureau report, news eighteen Lokmat.
Gyanvapi मशीद.